पत्ता कट होणार अशी चर्चा असताना अखेर सांगलीचे भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच खासदार संजय काका पाटील समर्थकांनी एकच जल्लोष केला आहे संजय काका पाटील यांना त्यावेळी कार्यकर्त्यांनी पेढेवरून आनंद आनंद साजरा केला लोकसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत तर गेल्या दहा वर्षात केलेल्या विकासाच्या जोरावर उमेदवारी मिळालेली आहे त्यामुळे विजयाची हॅट्रिक देखील होईल असा विश्वास यावेळी संजय काका पाटील यांनी व्यक्त केला आहे पुरा तिसऱ्यांदा तुम्हाला उमेदवारी मिळते काय सांगाल देशातल्या नेत्यांनी राज्यातल्या नेत्यांनी निश्चितपणानं हा विश्वास टाकला काम करणाऱ्या माणसाला पुन्हा काम करण्याची तिसऱ्यांदा संधी या नेती मला दिली त्यामध्ये सगळ्या मतदारांचे सगळ्या सहकाऱ्यांचे भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे निश्चितपणानं या गोष्टीसाठी मोठी शक्ती उभा राहिली आणि ती गोष्ट आपल्याला या निमित्तानं दिसून येते सगळ्यात मोठं आता आव्हान तुमचं तुमच्यासमोर कुठलं असेल की या निवडणुकीमध्ये आज आघाडीचा उमेदवार नाही दोन दिवसापूर्वी मी टी व्हीवर बातम्या पाहिल्या पण अजून त्यांचा महाविकास आघाडीचा काही डिक्लेअर झालेला नाही त्यामुळं त्याच्याविषयी आज भाष्य करणं उचित नाही पण उमेदवार जरी असले कुणी तरी ही निवडणूक आहे आणि या निमित्तानं आपल्याला ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं लोकांचा विश्वास माझ्यावर आहे काम करणारा हा आपला माणूस आहे त्यामुळं ही निवडणूक आपणाला लोकांच्या आशीर्वादाने मोठ्या मताधिक्यानं आपण जिंकू हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो त्यामुळे तुमचा विजय झाला असा आरोप जो जिता व सिकंदर आरोप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कारणं असतात नास्ताई अंगण वाकडे पुन्हा मी सांगितलं एक महिन्या दीड महिन्यापूर्वी एका युवा नेत्याला सांगितलं की तू मैदानातनं पळ काढू नकोस आपण आव्हान देऊन लढणारी माणसं आहोत समोरासमोर त्यांना आव्हान दिलेलं आहे ते, ते काही अडचण नाही कधीही त्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक करण्यासाठी समोर यावं लोकांचा तेवढा विश्वास आमच्यावर आहे निवडणूक लागल्यानंतर महिन्याभरात काम करून कधी लोक नेता करत नसतात त्याला बाराही महिने लोकांच्यामध्ये राहावं लागतं काम करावं लागतं तेवढं उदात्त मन असावं लागतं आणि एकदा निवडणूक सुरू झाल्यानंतर मग कुणाचं काय आहे ते योग्य वेळेला आपण सगळ्या गोष्टी बोलू समोर पैलवान जरी असलं तरी तुमचं विजय निश्चित आहे कुणीही असलं तरी कुणीही